हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत रेडीमेड पायपिंग फिनिशिंग सहित सोप्या पद्धतीने कसं लावायचं. इथं मी मटका गळ्याला इथं आकार देऊन घेतलेला आहे. तुम्हाला जो गळ्याला आकार द्यायचा आहे तो इथं गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथं मटका गळ्याला सोप्या पद्धतीने कसं परफेक्ट आकार द्यायचा तर याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे. जर कुणाला बघायचा असेल तर तो व्हिडिओ नक्की बघा. इथं गळ्याला आकार देऊन झाल्यावर आपल्याला ते मार्किंग डार्क करून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने पण इथे मार्किंग इथं डार्क करून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपलं मार्किंग करून झालेलं आहे. आता मेन फॅब्रिकवर ठेवून घ्यायचं आहे. इथं मेन फॅब्रिक हे सरळ भागावरती अस्तर ठेवून घेतलेलं आहे. म्हणजे इथं मेन फॅब्रिकचा जो काही सरळ भाग आहे त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचा आहे आणि इथं सर्व साईडने आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. इथं मी पिना लावून घेतलेल्या आहेत. आता जे काही आपण गळ्याला आकार दिलेला आहे त्या आकारावरती इथं शिलाई देऊन घ्यायचं. गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित असं आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तुम्ही इथं गळ्याला कुठलाही शेप देऊ शकता, गोलाकार, पानगळा कुठलाही. इथं मी मटका गळ्याचा आकार दिलेला आहे. इथं शिलाई देऊन झालेला आहे. आता पिना काढून घ्यायच्या आहेत आणि जो काही मधला गळ्याच्या मधला एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि इथं कट करताना पाव इंच इतका आतमध्ये मार्जिन सोडून आपल्याला कट करायचा आहे. जे काय आपण शिलाई दिलेलं आहे त्याच्या आतमध्ये पाव इंच इतकं सोडून द्यायचं आहे आणि तिथून कट करायचं आहे. आता छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे पूर्ण गळ्याला आणि कट्स देताना कुठेही शिलाई कट होणार नाही याची काळजी घेत आपल्याला कट्स देऊन घ्यायचे. आता आपल्याला हा सरळ भाग वरती काढून घ्यायचा आहे, म्हणजेच अस्तर आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आणि जे काय आकार आहे तो व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने एक दाबटीप देऊन घ्यायचं. आणि त्या दाबटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत आपल्याला इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने थोडं थोडं पकडत पकडत आपल्याला इथं पूर्ण गळ्याला दाबटीप देऊन घ्यायचं. इथं थोडा उशीर लागला तरी चालेल, पण एकदम व्यवस्थित असं आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं दाबटीप देऊन झालेलं आहे. आता आपल्याला हे मेन फॅब्रिक आणि अस्तर सर्व साईडने शिलाई देऊन आपल्याला जोडून घ्यायचं आहे. ते बघू शकता एक आकार एकदम व्यवस्थित असा आलेला आहे. आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे सर्व साईडने शिलाई देऊन इथं जॉईन करून घ्यायचं आहे. इथं एकदम कडेकडेने असं शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने मी अस्तर आणि मेन फॅब्रिक हे पूर्ण जोडून घेतलेलं आहे. आता जे काही एक्स्ट्राचा बाहेरच्या साईडने मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कट करून आपल्याला सेम करून घ्यायचा आहे.
आता इथं जो काही मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा आहे बाहेरच्या साईडने तो सर्व साईडने इथं कट करून सेम करून घ्यायचा आहे. इथं मी सर्व साईडने जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे मेन फॅब्रिकचा तो कट करून इथं सेम करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं गळ्याला पायपिंग लावून घ्यायचं आहे. इथं कॉपर कलरचा काठ आहे तर मी इथं कॉपर कलरचं रेडीमेड पायपिंग घेतलेलं आहे. जर गोल्डन कलरचं काठ असेल तर गोल्डन कलरचं तुम्ही रेडीमेड पायपिंग वापरू शकता. इथं जर आपण रेग्युलर फूटने पायपिंग लावलं तर ते पायपिंग व्यवस्थित येणार नाही, त्यासाठी आपल्याला इथं सिंगल फूट लावून घ्यायचा आहे. हा जो काही रेग्युलर फूट आहे तो चेंज करून आपल्याला इथं सिंगल फूट लावून घ्यायचा आहे. इथं मी तो फूट काढून घेतलेला आहे आणि इथं सिंगल फूट लावून घ्यायचा आहे. आपण जे काय मोतीलेस लावतो आणि रेडीमेड पायपिंग लावतो त्यासाठी इथे सिंगल फूटचा यूज करून आपण हे रेडीमेड पायपिंग आणि मोतीलेस लावलं तर एकदम छान फिनिशिंग सहित आपलं रेडीमेड पायपिंग आणि मोतीलेस लागलं जातं. त्यासाठी इथं मी सिंगल फूट लावून घेतलेला आहे. आता आपल्याला पायपिंगचा एक्स्ट्राचा मार्जिनचा जो काही कपडा आहे तो आतल्या साईडने लावून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने जो काही आपण दोरीचा भाग असतो तो फक्त गोलाकार असं वर बाहेरच्या साईडने दिसेल अशा पद्धतीने आपल्याला इथं पायपिंग ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित लक्षपूर्वक बघा म्हणजे तुम्हाला समजेल. इथं अशा पद्धतीने मी बाहेरच्या साईडने जो काही दोरीचा कपडा आहे तो अशा पद्धतीने इथं ठेवून घेतलेला आहे आणि जो काही मार्जिनचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो सर्व आपल्याला आतल्या बाजूने न दिसण्यासारखं अशा पद्धतीने इथं ठेवून घ्यायचं आहे. वरती फक्त आपलं इथं जे काही गोलाकार पायपिंग असतं ते फक्त वरती दिसलं पाहिजे अशा पद्धतीने इथं ठेवून घेतलेलं आहे आणि इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने सिंगल फूटचा यूज करून आपण पायपिंग लावत आहोत, त्यासाठी इथं एकदम छान फिनिशिंग सहित आपलं इथं पायपिंग लावून तयार होतं. तर अशा पद्धतीने आपलं पायपिंग लावून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंग सहित आपलं इथं पायपिंग लावून झालेलं आहे. फक्त इथं जे काही खालच्या साईडने गोलाकार शेप आहे तिथं थोडं गोळा झाल्यासारखं झालेलं आहे, त्यासाठी इथं काय करायचं ते बघूया. हे जे काही आतमधलं दोरी असतं ते अशा पद्धतीने इथं बाहेर काढून घ्यायचं आहे दोरी आणि इथं अशा पद्धतीने खेचून घ्यायचं. सेम दुसऱ्या बाजूने पण तसंच करायचं आहे. हे जे काही दोरी आहे आतमधलं ते बाहेरच्या साईडने काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने अलगद खेचून घ्यायचं. इथं बघू शकता आता शेप एकदम व्यवस्थित असं झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.